कोण किती सकाळ सकाळी आलाय हा <laughs> भाकरी खायला. थांब देते, थांबा. आणि बघा हे वातावरण सकाळचं, धुकं धुकं तर चांगलंच पसरलंय. त्याला वाटतं खायलाच दिले, खायलाच देऊ राहिली तर ते किती पुढं आले. थांब रे थांब. सर्वांना सुंदर सकाळच्या शुभेच्छा.
हे बघा, सूर्याचं आगमन हो राहिलेलं आहे आणि दिसत असं अगदी अगदी जमिनीतून उगवताना दिसत असं आहे की नाही. पण आमच्या इकडं असं झाडाझाडातून म्हणता येईल. आमच्या इकडं डोंगर विंगर काही नाही, तर आहे झाड आणि झाडातून असं उगू राहिलेलं आहे. सूर्य हळूहळू वर येताना दिसत. बघा, तुम्हाला हे खूप आवडतं बघायला, म्हणून मी आता तुम्हाला स्पीडमध्ये दाखवणार आहे. तर अगदी बघा मस्त पैकी दिसतंय ना, जसं खालून, अरे बापरे. आणि हे कॅमेऱ्यापेक्षा ना प्रत्यक्षात ते इतकं भारी दिसते ना, जसं आगीचा गोळा वर येतोय. सुपर. चला जास्त न बोलता तर तुम्ही याचा आनंद घ्या सूर्योदयाचा, आणि मी पण प्रत्यक्ष बघण्याचा आनंद घे आनंद घेते, तुम्ही कॅमेऱ्यातून घ्या.
सारा केव्हाचा हे ट्रायपॉडला लावून ठेवलं, सारा केव्हाचं ते इथंच हे घुटमळते. मला इथं राखण राहावं लागलं याच्यामुळं. हे जाईना आता याला एवढं खायला दिलं तरी. ही सोनेरी प्रकाश, जो सूर्याचा प्रकाश आहे तो किती भारी दिसतोय पूर्ण झाडांवरून, इतकंसं मस्त ना, पिवळं पिवळं. वाव, अतिशय छान. चिक्कूला चिक्कू आलेली आहे, काढावं लागतील आता हे एक दोन दिवसातच काढावं लागणार आहे. हे काढावं लागतील आणि ते काढावं लागतील.
चला म्हटलं ऊन पडलेलं आहे तर थोडंसं हे काम करावं. याच्यामधले काही नाही, मला फक्त आता हे हे कापायचे.
आजकाल तर काही सकाळी खूप उठणं होत नाही, पण उठलं ना तर घरात बसवत नाही अशी स्थिती झाली. आणि मग त्यामुळेच म्हटलं थोडंसं ऊन घ्यावा आणि उन्हामध्ये म्हणजे घरातलं मी पाणी तापायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आपलं हे बरंचसं काम होऊन जाईल. मग आता ते वाळलेल्या काड्या तर काढल्याच, त्याचबरोबर जे गवत होतं ते गवत पण काढलं आणि पुन्हा पाणी द्यायचं होतं. म्हटलं मग पाणी दिल्यानंतर पुन्हा हे खूप गवत होईल, त्यापेक्षा हे काढून घेतलेलंच बरं आहे.
हे थोडंफार केलं, काढलं गवत काढलं, काहीच नव्हतं गवत याच्यामध्ये, फक्त मला हे काढायला लई लांबून कशा तरी दिसत होत्या, तर म्हटलं हे कापावं म्हणजे जेणेकरून गुलछडीला गुलछडी येतील तरी. ती वाळून गेलेली.
तर ते असं मस्त होईल, त्याचं खत पण होईल, तर ते असंच पडून देते मी. हे वांगं काय मोठं व्हायना, किती दिवसापासून हे वांगं पाहू राहिलेले, पण काय मोठं व्हायना, आता काय करावं याचं. हम्म? फुलं पण आता आहे ना दिसती नाही बरं का, ती हिवाळ्यामुळं उगत नाही का काय काय माहिती. आणि हे वाळून गेलेलं आहे, हे पिवळ्याचं अगदी वाळून गेलेलं आहे. पांढरी पण फुलं काही नाही. तशी अक्का घेऊन जा, तशी ना अक्का घेऊन जाते पूजेला, पण तशी काही उरलेली नाही आहे. तर आणि हे गुलबक्षीचे दोन रोपं इथं होतं, ते जळून गेलं. काय करावं, पाणी त्याला असं वेळेवर पाहिजे ना, आठ दिवस नाही भेटत ना, त्याच्यामुळं नाही तर. पण तशी उगतात. ठीक आहे, हे तीन उगलेली आहे गुलबक्षीची इथं. हे शोचं झाड पपयाचं एक इथं उगलेलं आहे, इथं उगलेलं आहे आणि हे आहे. हे काही पिकं ना बाई, मी अजून एक सुद्धा नाही खाल्लं, काय करावं, एक पपई सुद्धा खाण्यात आली नाही. पण तिकडच्या पपयाला कावळे खाऊन जाते, कारण ते तोडताच येत नाही, मग काय करायचं. नाहीतर मग ते आमचे आहेच नाही इथं, म्हणजे काम करतात ना ते सोमाटाचे, मग ते घेऊन जातात. आपलं बेलाचं झाड, यांची व्यवस्थित छाटणी केली ना तर मग व्यवस्थित येतील बरं का. आता बघा मोहर यायला लागलेला आहे आंब्याला, पण ह्याचे आंबे एवढे मोहर दिसतात, तेवढे हे दिसतं, पण आंबा काही दिसत नाही बरं का. हे बघा मोहर आलेला आहे बाई, इथं मोहर येऊ राहिलेला आहे. यांना पाणी सतत द्यावं लागेल तेव्हा म्हणजे येऊ राहिलेला आहे, तर त्यांची सुरुवात आता होईलच. तर ह्या आंब्याला आलेला आहे. हे काय इथं पण मोहर म्हणजे नुकतंच येऊ राहिलेलं आहे, मोहर पण म्हणता येणार नाही ना अजून. हे स्पष्ट काही दिसत नाहीये. विशेष दाखवायचंय हे तारेवर तुम्हाला पक्षी दिसतंय का? किती छोटे छोटे पक्षी मस्त ऊन पाळ्या घेऊन राहिलेले आहे, मस्त असे छान ऊन पाळ्या घेत आहे. आणि ते लांबून दिसत नाही याच्यातून, नेमके उजेड असा ह्याच साईडने येतोय कॅमेरावर, त्याच्यामुळं हे बघा, अगदी बिंदू टाईप दिसतंय ते, उडताना पण दिसतंय दिसतंय. आमचं पिल्लू पण म्हणजे थंडीच एवढी की पक्षीसुद्धा तारेवर मस्त सूर्याचा सूर्याच्या त्या उबदार उबदारपणाचा आनंद घेत आहे. तसं आमचं पिल्लू पण घेत आहे. पिल्लू त्याची आई बराच वेळ उन्हात होती.
बरेच जण घेऊन जातात तिथून कोरफड वगैरे, पण खरंच मी कोरफडीचाच वापर करत नाही. काय करा ते करा मिक्सरमधून, हे खरंच वैताग येतो आहे मला. ते तसं कधी आवड लागन काय माहिती मला, हे स्वतःचं असं करायचं, केसांना लावायचं, हे करायचं. आमच्या ह्या हे जर नारळ, ह्या नारळाला अजून नारळ नाही आहे, ह्या नाही त्या नाही, फक्त वाढू राहिले नुसते नारळासारखे वाढत आहे नुसते, म्हणजे नुसते उंचच्या उंच वाढू राहिले पण नारळ नाही. पाणी त्याला खूप पाहिजेत ना. चला आमचा भाग जरा हेच आहे, काय करावं नाही का, तरी आम्ही करतो म्हणजे तरी झाडं काही करायला लावतोय. आणि म्हणजे तुटपुंज्या पाण्यावर सुद्धा त्यांना सतत पाणी पाहिजे. आणि आता हे कसं कोकणामधली ही झाड आहे, हे जे आहे ते नारळाची, म्हणजे समुद्रामधली, त्याला किती पाणी हवं. तर तसं हिरवंगार दिसतंय. आता कधी आले तर चांगलंच होईल लवकर. मस्तपैकी फुल आलं होतं, ते पण फुलं आता गेलं वाळून. आता यांना पुन्हा पाणी दिलं का ते पुन्हा फुल टवटवीत होईन असं. यांना पाणी दिलं का येतील काळ्या यांना. हे आहे इथं लावलेलं मी लिलीचं. हे ड्रॅगन फ्रूटला नवीन पाणी यायला लागलेलं आहे, आलेलं आहे. इथं आहे चार. वांग्याला आले आहे फुल, पण अजून त्याला फळ कधी धरेल काय माहिती. दोन फुलं आले, दोन तीन फुलं आलेली. हे बघा लिंबाचं झाड आहे, दोन लावलेली. हे बघ, हे इथं लावलेलं आहे आणि हे इथं लावलेलं आहे. का बरं ते इतकं कललेलं आहे आणि ते कधी ना कधी आता ही एवढीच फांदी हिरवीगार आहे बरं का, बाकीची सगळ्या जळून गेलेलं आहे. आता एवढीच हिरवीगार आहे. मग बघू आता हे काढायचं का काय, म्हणजे मग हा स्पेस मला सगळा असा एक सलग करता येईल. फक्त एवढंच याला पाणी द्याय देण्यासाठी पुन्हा करावं लागेल, म्हणजे पुन्हा काम राहणार आहे मला हे. ही सगळी माती पुन्हा अशी पसरून देऊन ते पुन्हा जो बांध येतो असा घालावा लागेल. म्हणजे या झाडाला, आंब्याच्या झाडाला आणि हे जे झाड आहे चिकूच्या झाडाला पाणी देता येईल. तर बघ ना कसं एकाच बाजूने कल्लं आहे ते. तर सुरुवातीला आम्ही हे घर बांधलं होतं ना, तर फक्त हेच लिंबाचं झाड होतं, बाकी कोणतंच नाही. त्याच्यानंतर किती विस्तार झाला.
चला आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी करायची. म्हटलं उन्हात बसून घ्या करून. पाणी आणला तर हे पाणी टाकते, चिरून घ्या इथंच मस्त. तर आता वाटाणे आणले, एवढे राहिले होते वाटाणे ठेवले होते. म्हटलं कधी ना कधी आता आपल्याला खिचडी बनवायची आहे.
तर आता बरीचशी तयारी करून घेतलेली आहे. त्याला धुवून घेते. हे डाळ तांदूळ आहे, तुरीची डाळ घातलेली आणि तांदूळ. तर पहिल्यांदा यांना धुवून भिजत ठेवते आणि खिचडी बनवणार आहे. तर आता कुकरच्या याच्यामध्ये मी काय करते, खिचडी बनवणार आहे. तर पातेल्यात बनवली असती, पण मग डाळ शिजायला लागतो टाईम, त्याच्यामुळे म्हटलं की पटकन आपण कुकरमध्ये होऊन जाईल आणि छान लागते कधी कधी कुकरमधली पण. चला तुम्हाला सगळं साहित्य दाखवते. इथं बटाटे कापलेले हे तुम्हाला तुम्हाला सगळं दाखवलं. याच्यात आहे खोबरं, लसूण, आलं यांचं वाटण. हे डाळ हे डाळ तांदूळ मी चार पाच वेळा धुतले आणि आता पाण्यात भिजत ठेवलेले आहे. इकडे शेंगदाणे आणि इथं कढीपत्ता, कोथिंबीर, वाटाणे, कांदा आणि टोमॅटो आणि बाकीचे मसाले लागतील. तर आता चला सुरुवात करायला घेत आहे मी. लवकर असं किचनमधून कधी बाहेर पडते आणि उन्हात कधी जाऊन बसते, तर एवढी घाई चाललेली असते माझी. मस्त तेलात टाकून घेतलेलं आहे. आता यानंतर मी काय करते, मोहरी टाकते. जिरं तर मी हे याच्यामध्ये बा याच्यामध्ये काय काय वाटलेलं आहे, याच्यात खोबरं, लसूण, जिरं, आलं, त्याच्यामुळे मी याच्यात आता काही जिरं टाकणार नाही आहे. कढीपत्ता. चला आता कांदा घेते मस्तपैकी. कांदा झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो टाकून घेते. ह्यामध्ये मी काय करते, हा जो मसाला आहे ना हा सर्व टाकून देते. गॅस जरा फुलच केलेला आहे, कारण आता हे परतून घ्यायचे म्हणून. बटाटे टाकत आहे. यानंतर शेंगदाणे, कोथिंबीर पण टाकून दिलेली आहे. आता हे एवढे मी काढले होते, वाटाणे पण टाकून दिलेले आहे. ह्याच्यात आता हळद, धना पावडर, हे पहा काळा मसाला टाकलेला आहे. अगदी थोडासा मी लाल टाकलाय, कारण लाल आमचा खूप तिखट आहे त्यामुळं. आता इथं गॅस मी कमी केलेला आहे, कारण मसाले टाकले. यामध्ये मीठ पण घेतले टाकून. आता झालं बरं का आपलं हे. आता यामध्ये टाकत आहे मी. होणार आहे खिचडी ही. ठीक आहे, मला उठणार नाही आता. हे जे एवढं पाणी दिसतंय ना, याच्यापेक्षा आपल्याला दुपटीने पाणी घ्यायचं आहे शिजायला. इथे हे एवढं दिसतंय, तर आता पाणी टाकत आहे. चला सर्व प्रमाण बरोबर आहे आता. आता कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या घेते.
कुकरची रिंग भिजून घेतले, कुकरचं झाकणच भिजून घेतलं मी. आता करते फुल गॅस. चला आता याच्या तीन शिट्ट्या झाल्या का मग मी तुम्हाला दाखवते. गॅस फुल आहे. चला कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर गार पण झालेला आहे. तर आता आपण बघूया आपली ही खिचडी. बघा एकदम मस्त झालेली आहे आणि खूप झालेली <laughs> आता काय एकट्या जीवाला खूप झालेली आहे. ही तुपाबरोबर छान. आता मी तूप पण याच्यातच घालून देते. आधी तूप नव्हतं टाकलं, पण असे तूप न वरून टाकलं का भारी होतं. तर आता याच्यामध्ये पगळून जाईन. तर बनवलेली खिचडी बघा, याच्याबरोबर लोणचं, पापड इतकं भारी लागतं म्हणून सांगू ना. आणि अशी करून बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने माझ्या पद्धतीने खोबरं लसूण वाटून असं वाटाघाटी करून. तर चला तुम्हाला चला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये.